काल आपण माननीय आयुक्त, महापालिका आयुक्तांना भेटले, सत्कार केला त्यांचा, काय विषय होता, कशा संदर्भात होता?
अ, या ठिकाणी लोकविकास समन्वय संघर्ष समिती गेली अनेक दिवसापासून नांदेडच्या लोकलच्या स्थानिकच्या प्रश्नावर प्रश्न जाणून घेण्यासाठी काम करत आहे. अ, या काम करत असताना असं लक्षात आलं की कोरोनानंतर नांदेडच्या महापालिकेने नांदेडकरांची जी पाणीपट्टी आहे त्याच्यात भरमसाठ वाढ केलेली होती. त्यानंतर अ, महापालिकेचे माननीय आयुक्त साहेब महेशजी डोईफोडे सर यांच्यासोबत अ, अ, लोकविकास समन्वय संघर्ष समितीची सातत्याने बैठका झाल्यात आणि वाढलेली पाणीपट्टी हे कमी करण्यासंदर्भात त्यांना विनंती करण्यात आली. कर्तव्यदक्ष अधिकारी महेशजी डोईफोडे असतील, आयुक्त अ, उपायुक्त गिरीशजी कदम साहेब असतील, सोनसळे साहेब असतील, संपूर्ण त्यांची टीम असेल, यांनी सविस्तर या संदर्भात अभ्यास करून वाढलेली पाणीपट्टी आहे ते गोरगरीब कष्टकरी दारिद्र्यरेषेखालील जनतेची पन्नास टक्के कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारा आहे. नक्कीच नांदेडवासी त्यांचं सहर्ष स्वागत करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही लोकविकास समन्वय संघर्ष समितीच्या वतीनं माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब, संबंधित सर्व अधिकाऱ्यांचे आम्ही या ठिकाणी समितीच्या वतीनं स्वागत केलं. स्वागत करत असताना त्यांना हेही निदर्शनास आणून दिलं की येत्या काळामध्ये शंभर टक्के कपात करता आली तर बघा. हे बोलत असताना अनेक नांदेडचे जे प्रश्न असतील, मग कचऱ्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विविध प्रश्नावर आम्ही चर्चा केली. कर्तव्यदक्ष आयुक्त साहेबांनी यावर पॉझिटिव्हिटी उत्तरं दिले. येत्या काळामध्ये नक्कीच आपण सगळे मिळून नांदेडवासियांचा श्वास मोकळा करण्यासाठी सातत्यानं पर सातत्यानं प्रयत्न करण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नक्कीच नांदेडवासीय यांचं स्वागत करत असताना आम्ही त्यांना अधिक अनेक येत्या काळामध्ये अधिक प्रोत्साहन मिळण्यासाठी त्या सर्वांचा काल सन्मान करण्यात आला. धन्यवाद.